भारताच्या अंडर नाईन्टीन संघानं विश्वचषकावरती आपलं नाव पुन्हा एकदा दिमाखामध्ये कोरलेलं आहे. झिम्बाब्वेमधील हरारे स्टेडियमवरती झालेल्या अंतिम सामन्यात आयुष म्हात्रेच्या युवा टीम इंडियानं इंग्लंडचा शंभर धावांनी धुव्वा उडवलाय. वैभव सूर्यवंशीच्या ऐंशी चेंडूत विक्रमी एकशे पंच्याहत्तर धावांच्या बळावर भारतानं पन्नास ओव्हर्समध्ये चारशे अकरा धावा कुटल्या होत्या. चारशे बाराचं हिमालया एवढं लक्ष्याचा पाठलाग इंग्लंडला करता आला नाहीये. चारशे अकरा धावांच्या ओझ्याखाली दबलेल्या इंग्लंडला भारतीय गोलंदाजांनी सुरुवातीपासूनच धक्के दिलेत. अखेर इंग्लंडचा डाव तीनशे अकरा धावांवरती संपुष्टात आला आणि युवा टीम इंडियानं सहाव्यांदा विश्वचषक जिंकलाय. यानंतर देशभरात क्रिकेटप्रेमींनी एकच जल्लोषही केलाय. कर्णधार आयुष म्हात्रे यांच्या घरी सुद्धा जल्लोष करण्यात आलाय. तर वैभव सूर्यवंशीनं पंधरा चौकार आणि पंधरा षटकारांसहित ऐंशी चेंडूत एकशे पंच्याहत्तर धावांची धडाकेबाज खेळी केली आहे. सामनावीर आणि मालिकावीरचा किताब सुद्धा वैभव सूर्यवंशीनं पटकावलाय. Under nineteen world cup स्पर्धेमध्ये वैभव सूर्यवंशीचा विश्वविक्रम पाहायला मिळालाय. विश्वचषकाच्या अंतिम सामन्यातच ऐंशी चेंडूत एकशे पंच्याहत्तर धावांची खेळी केली आहे. सूर्यवंशीनं पंधरा षटकार आणि पंधरा चौकार ठोकलेत. विश्वचषक अंतिम सामन्यात शतक करणारा तो सर्वात तरुण खेळाडू सुद्धा ठरलाय. एकोणीस वर्षांखालील विश्वचषक अंतिम सामन्यात शतक करणारा वैभव सूर्यवंशी हा सर्वात तरुण खेळाडू ठरलाय. विश्वचषक अंतिम सामन्यात सर्वात जलद शतक करण्याचा सुद्धा त्यानं विश्वविक्रम केलाय. विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात पंचावन्न चेंडूत शतक ठोकलंय. विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात सर्वाधिक पंधरा षटकारही मारलेत. एकाच हंगामात विश्वचषकाच्या सर्वाधिक तीस षटकारही मारलेत. एक दिवसीय क्रिकेटमध्ये शंभर षटकार मारण्याचा सुद्धा वैभवनं विश्वविक्रम केलाय. विश्वविजेत्या अंडर नाईन्टीन संघाचा कर्णधार आयुष म्हात्रेच्या घराबाहेर जल्लोष करण्यात आलाय. यावेळी आयुष म्हात्रेला व्हिडिओ कॉल देखील केला. आयुष म्हात्रेच्या घरच्यांशी आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी संवाद साधलाय, तो आपण बघूया.
अंडर नाईन्टीन क्रिकेट स्पर्धेमध्ये सहाव्यांदा भारताचं नाव पुन्हा एकदा कोरलेलं आहे आणि आयुष म्हात्रे हा कर्णधार याच्या घराबाहेर जल्लोष सुरू झालेला आहे. तिथं आपण पाहू शकता मोठ्या संख्येने जे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बँड असेल, अं, भारताचा झेंडा असेल किंवा या ठिकाणी अं, नागरिक या ठिकाणी जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुमचं नाव काय, काय सांगाल, कशा पद्धतीने जल्लोष सुरू आहे?
माझं नाव स्नेहा म्हात्रे आहे आणि जल्लोष म्हणजे आज आमचं पूर्ण स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि आयुष म्हात्रेचं स्वतःचं स्वप्न होतं लहानपणापासून की क्रिकेटर व्हायचं आणि त्याच्या आई वडिलांची मेहनत, त्याच्या आजोबाची मेहनत, त्याच्या काकांची मेहनत, सर्वांची मेहनत, म्हणजे एकूण एक पूर्ण फॅमिलीतल्या सर्व मेंबरची मेहनत आहे हा मागे सगळ्यांची. आणि आज त्याने ते आम्हाला स्वप्न, त्याचं जे स्वप्न होतं ते त्याने पूर्ण केलं आणि त्याचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतोय. आज आम्ही म्हणजे आमचं स्वप्न एवढं पूर्ण झालेलं आहे की आम्ही आज एक्सप्रेस पण होऊ शकत नाहीये की काही काय बोलायचं ते. फक्त एवढंच सांगू की वेल डन आयुष आणि आयुष म्हात्रे यांचा.
विजय असो, इतर काही आहेत, काय सांगाल, कसं वाटतंय?
आम्हाला आम्ही एकमेकांना चिमटा काढतोय. आम्हाला विश्वास, this is World Cup. आणि आम्ही जेव्हा आयुष एक एक स्टेप पुढे जात गेला तेव्हा आयुष एक्सेप्शनली गुड होता, त्यामुळे आम्हाला माहित होतं त्याशिवाय तो वर जात होता. तो जेव्हा सेमीफायनलला गेला तिथले तेव्हा आम्ही छान झाले की आता जिंकले, कारण त्यांनी कॅप्टन्सी अशी केली आहे, exceptionally good. We proud of him.
Vipul Patil, Pudhari News, Vasai.